अजून एक गोष्ट, तुम्ही माझे व्हिडिओज का बघावे याचं कारण तुम्हाला पाहिजे असेल तर आज सकाळी सकाळी मी बेडशीट वगैरे धुवून टाकले आहेत स्वच्छ. बेडशीट धुतलेले आहेत. त्यानंतर इथे सतरंजी धुवून टाकलेली आहे. बाहेरचं वातावरण बऱ्यापैकी मोकळं आहे, बघू शकता. पाऊस पण येतोय मध्ये मध्ये, पण थांबून ऊन पण पडतंय. आणि काय होतं ना, हे पावसाचं वातावरण सुरू झालं की ते कपड्यांचा जरा घाण वास यायला लागतो, त्यामुळे. त्यानंतर मी गॅलरी वगैरे धुवून घेते आता थोडी. काय माहिती धूळ कुठून येते, पण धूळच राहते कंटिन्यू. जसं की तुम्हाला माहिती आहे की मी ही जागा चेंज केली होती लास्ट वीकमध्ये, लास्ट वीकच्या लास्ट वीकमध्ये जागा चेंज केली होती. आता मला हे बघून बघून कंटाळा आलेला आहे. बेडशीट वगैरे पण मी धुतल्या आहेत सगळ्या. तर आता मला ही जागा चेंज करायची आहे, काही गोष्टी चेंज करायच्या आहेत. पसारा पण खूप झाला आहे. आठवडाभर शिवमची शाळा चालू होती, त्यामुळे पसारा पण खूप झाला आहे. त्यामुळे आज घर आवरण्याचा कार्यक्रम आहे. तर जसं जसं जमेल मला तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथे मी दूध तापायला ठेवलेलं आहे. आत्ता आधीचं दूध तापवून झालेलं आहे. गरम पाणी केलं, यात मठ भिजत घालायचे आहेत मला. त्यानंतर सकाळचा नाश्ता म्हणून आम्ही चहा पाव खाल्लेला आहे. तर हे मठ थोडेसे भिजले की मी माझ्याकडे एक डब्बा आहे जो इथे दिसतोय तुम्हाला, यामध्ये खूप छान मोड आलेले मोड तयार. हे मठ थोडे भिजल्यानंतर टाकणार आहे. तर चला तर मग मी आज काय काम काम करते ते मी तुम्हाला दाखवते. डिटेलमध्ये दाखवू शकेल की नाही माहीत नाही, पण मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर बघू शकता या पद्धतीने सगळ्या गोष्टी मी सेटल करून घेतलेल्या आहेत.
या साईडला लावून घेतलं आहे मी. इथे मला असं वाटतं आहे की ह्यापैकी कोणतं तरी एक पोस्टर तिथे लावावं, म्हणजे तो पॅच झाकला जाईल, पण बघूयात. त्यानंतर इथे या गोष्टी सेटल करून घेतलेल्या आहेत मी. वरती राहिले गाऊन तर धूळ बसते, त्यामुळं मग या पद्धतीने आवरून घेते. चला तर मग अजून बऱ्याच गोष्टी आवरायच्या आहेत, त्या आवरून घेते आणि त्यानंतर भेटते मी. त्यानंतर माझा विचार आहे की हे चार्ट पण मी आत्ता काढून टाकावे. बऱ्याच शिवमला फारशी गरज नाही पडत आहे आता यांची, तर मी या सगळ्या गोष्टी काढून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर तुम्ही बघू शकता इथले सगळे चार्ट काढल्यानंतर ही वॉल पूर्णपणे मोकळी झालेली आहे. हे सगळे चार्ट काढून टाकलेत मी, पण हा जो कलर निघालेला आहे ना त्यामुळे तो पॅच तेवढा जास्त खराब दिसतो. पण बघूयात काही चेंजेस करता आले तर. आज पूर्ण घर क्लीन करण्याचा हे घेतलेलं आहे. इथे हा चार्ट लावून टाकलेला आहे, तो व्यवस्थित वाचू पण शकतो इथून. थोडासा वरती लावला तरी हरकत नाही, बघेन मी चेंजेस करेन नंतर. चला तर मग बाकीचं काम आवरून घेते आणि नंतर भेटते मी तुम्हाला. खरं तर मी व्हिडिओ शूटिंगला सुरुवात केलेली होती, पण प्रॉब्लेम असा झाला की दुपारनंतर पावसाच्या कारणाने लाईट गेली आणि त्यानंतर मी व्हिडिओ काही शूट करू शकले नाही. त्यामुळे कारण मोबाईलला बॅटरीच नव्हती, त्यामुळे व्हिडिओ शूट करता आला नाही. पण म्हटलं चला व्हिडिओचा एंड तर करावा लागेल, कारण रोजचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. ते तुम्हाला कसे वाटतात काय वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे बघू शकताय तुम्ही शिवम शांत असा झोपलेला आहे छानपैकी. तर आज मी हॉल आणि किचन अशा दोन्ही घर आवरलेले आहेत. भांडे घासायचे पण आवरलेलं आहे. तर या पद्धतीने मी आज आवरून घेतलं आहे. बेडरूममधले कपडे वगैरे सगळं आवरायचं तसंच आहे, पण आज व्हिडिओ मला काही शूट करता आला नाही. खरं तर गावीसुद्धा जायचं आहे, पण अजून कधी काय ते माहीत नाही आहे. पण तोपर्यंत व्हिडिओज बघत राहा. गावाकडे गेल्यानंतर नवनवीन काही जर मी केलं तर तुम्हाला आवर्जून ते दाखवेल. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अजून एक गोष्ट, तुम्ही माझे व्हिडिओज का बघावे याचं कारण तुम्हाला पाहिजे असेल तर माझे व्हिडिओज तुम्ही का बघावे, तर प्रत्येक व्यक्ती ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बिझी असते, खूप कामात असते. पण शिवम म्हणजे घरातल्या गोष्टी, शिवमच्या शाळेमध्ये माझा बराच वेळ जातो हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे.
तर त्यातून वेळ काढून त्यानंतर माझा छोटासा सेलिंग बिझनेससुद्धा आहे, तो सांभाळून, शिवमचा अभ्यास घेऊन, दिवसाचा पाच तासाचा प्रवास करून त्यातून मला जितकासा वेळ मिळतो आहे तितक्या वेळात मी व्हिडिओ शूट करते, व्हिडिओ अपलोड करते आहे. कारण प्रत्येकाची एक अपेक्षा असते की मी जे काम करते आहे त्यातनं मला दोन पैसे मिळावेत, पण काही गोष्टींमुळे समहाव मी आत्ता जॉब करू शकत नाही आहे किंवा कोणतीही गोष्ट कंटिन्यू ठेवू शकत नाही आहे. त्यामुळे जितका वेळ मिळतो आहे त्यातनं मी फक्त व्हिडिओ शूट करून अपलोड करू शकते आहे आणि ते मला खूप छान जमतं आहे म्हणून. पण कसं होतं आहे की मी व्हिडिओ बनवते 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 पण व्हिडिओ व्हायरल जात नाही म्हणून मी व्हिडिओ करणं बंद करते असं अजिबात नाही आहे. मी रोजचे व्हिडिओ रोज अपलोड करते आहे, शेअरसुद्धा करते, पण व्हिडिओ व्हायरल होत नाही. पण माझा एका गोष्टीवरती पूर्ण विश्वास आहे की आज नाही उद्या कधीतरी व्हिडिओ व्हायरल होतील आणि रेग्युलर व्ह्युअर्स मला मिळतील. तर तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटत आहेत, काय वाटत आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या फॅमिली मेंबर्सला वगैरे सुद्धा नक्की शेअर करा आणि ज्यांच्या घरात स्पेशल चाइल्ड आहेत त्यां त्यांना तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बऱ्याच जणींना व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब कसं करायचं हे माहिती नाही आहे. तर सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईबचं जे माझं जिथे चॅनलचं नाव आहे त्याच्या बाजूला सबस्क्राईब बटन असतं, ते तुम्ही सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर त्याच्या बाजूलाच एक बेल आयकॉन येतो, म्हणजे घंटाचं चिन्ह येतं. तर त्यावरती क्लिक केल्यानंतर ऑलमध्ये क्लिक केलं की माझा व्हिडिओ जेव्हा जेव्हा अपलोड होतो तेव्हा तो तुम्हाला नोटिफिकेशन येतं. आता सरासरी एक दीड महिना झाला संध्याकाळी पाच वाजता माझे व्हिडिओज कंपल्सरी येतात. कधीतरी बाय चान्स फक्त वायफाय जर बंद असेल तर थोडंसं ते स्केड्यूल करण्यामध्ये उशीर जातो, पण रेग्युलरली व्हिडिओ आपला पाच वाजता येतो म्हणजे येतोच. तर व्हिडिओ बघत राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.